ती मला आयुष्यभर पाहिजे, मला तिच्याबरोबर राहायला आवडतं, मला तिच्याबरोबर फिरायला आवडतं, तिच्याबरोबर खायला आवडतं. तुम्हालाही असं वाटतं का? तर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही 100% एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडला असाल आणि तुम्हाला त्या व्यक्तीची सवय होऊन गेली असेल. तुम्हाला रात्री तरी आठवण आली तर तुम्ही त्या रात्रीला त्या व्यक्तीला झोपेतून उठून पण त्या व्यक्तीसंग बोलतात आणि ती व्यक्ती पण तुमच्यासाठी वेळ देते. तर एक आयुष्य कसं वाटतं, एक वेगळ्या पद्धतीनं किंवा आयुष्यात काहीतरी आनंद मिळाल्यासारखा वाटतो आहे. पण ह्या गोष्टी एक काही काळापुरतंच मर्यादित असतात. हे असं एक अनुभवातून सांगितलं जाते की एखाद्या व्यक्तीबरोबर राहणं एक विशेष आहे आणि.